दोन वडापाव खाल्ले.
तुला घेता येत नव्हतोय, तू लय लेट झाला.
अहो काय म्हणलं आता मला काय दाताने चावाना लवकर. चला.
ऐक ना, ती पलीकडली घे की ओढून पिनूला का. मी पलीकडे कसं ओढलंय बघ तू पलीकडे.
अहो तिकडं दगडी नव्हती, इकडं दगडी आहे.
हे मग घे ना दगडी इकडे टाक ना.
काय हे मग दगड हालतो होय.
आ, नाही नाही, ती पलीकडला उचल की दादा.
हो काय आला मला घरी फोन आहे का, महत्वाचं काम असेल आता. हॅलो, काय व? हाय सावित्री banat झाड लावतोय. हा करा. हा अरे आधी बिधी आणायची का, ऐकून घेतो वर, मी आल्यावर देतो. काय होतंय दोन दिवसात? दोन दिवस तिथे, दोन दिवस ठेवू का रे? आलोच दहा दहा पंधरा मिनिटांनी. हा झाड लावतो एक. हा करा. होय बाबा ठेवू. आणि मग आता माझं दुखतंय बा अंगण. आता काय ब- हा आणतो आणतो. कांची आणू? बरं बरं ठेवू का? बघू मी तिथं आले मी अजून सावित्री banatच आहे. हा ठेवू का? ताते चला मला आता घरी जायला लागेल. बहिणी आली ते त्यांची आहे, त्यांना म्हणलं आता दोन दिवस राहायचं होतं. चला ते आता ही दगड नाही काय आता दगड वरू का?
पिनू, तुझ्या हातून निसर्गाची सेवा घडते र. निसर्ग सेवा करल ना बर का पिनू?
आता निसर्गाला करतोय घरातलं आता दिवसभर काम करून.
हा, निसर्गाला कधीही नाराज करायचं नाही पिनू आपण. पलीकडली ओढ ना पिनू.
आता लई ओढली आता पर अर्धी तरी गाडी ओढली असेल मी. खाटा गज भरून का इतका होता खोल, इतका भरला मी, इतका डिग लावला बघा.
ती पलीकडली लेवल कर किती मोठी मोठी दगडी.
कोणची तो दगड उचलायचाच नाही मग.
ते एक ती समोरची तो नाही, ते पलीकडली दोन दिसतात ना ते ह्या ह्या कोपऱ्यात टाक आणि त्याच्यावरती वड.
हा कुठं टाकू?
आपल्याला येता जाता ह्याच्यात त्रास झाला नाही पाहिजे रे. तू येता कदाचित म्हातारा झाल्याच्या नंतर सावित्री banat आला तर तू ठेसकळू नाही रे.
हा तेवढं खरं आहे.
आणि मग आपला विचार आपणच करायचा पिनू.
मग काय.
दिवसभर कंटाळा.